श्री दत्त महात्म्य अध्याय दुसरा. कथाभाग. काशी क्षेत्रात राहणाऱ्या वेदधर्म मुनींचा शिष्य दीपक याने प्रश्न केला की dattatreya ला कुणी ऋषीपुत्र म्हणतात, कुणी देव, कुणी ध्येय तर कुणी परब्रह्म असेही म्हणतात. ते ऐकून माझे मन गोंधळून जाते. तेव्हा datta चे खरे स्वरूप मला सांगा. त्याचा जन्म, लीला, शिष्यवर्ग या सर्व गोष्टींविषयी इत्यंभूत माहिती सांगा. तेव्हा गुरु सांगू लागले, एका भार्गव गोत्री ब्राह्मणाला वृद्धपणी एक पुत्र झाला. तो पुत्र पूर्वजन्मीचा योगभ्रष्ट असल्यामुळे मुद्दाम एखाद्या मतिमंदाप्रमाणे वागत असे. पित्याने अनेक प्रकारांनी त्याला शिकवण्याचे प्रयत्न करून पाहिले. शेवटी निर्वाणीचा उपाय म्हणून त्याची मुंज केली. तेव्हा तो मुलगा निराश झालेल्या बापाला सांगू लागला, तू हा सर्व खटाटोप विनाकारण करीत आहेस. अरे, मी पूर्वजन्मातला योगी आहे. योग पूर्ण न होता मरण आले म्हणून पुन्हा जन्माला आलो. मला शिकण्यासारखे असे काहीच नाही. तेव्हा पित्याला मोठा आनंद वाटला. पुत्र पुढे म्हणाला, datta ने अर्जुनाला जो योगाभ्यास सांगितला व अर्जुन मुक्त झाला, तसा तू सुद्धा अभ्यास कर. मग पित्याने विचारले की हा datta कोण व अर्जुन कोणाचा कोण आणि योग कशाला म्हणतात ते सर्व मला सांग. पुत्र सांगू लागला, एका कौशिक गोत्रोत्पन्न ब्राह्मणाला वेश्यागमनाचा छंद होता. पुढे तो रोगग्रस्त झाला आणि वेश्येने त्याला हकलून दिला. तेव्हा तो घरी परत आला. त्याच्या पतिव्रता पत्नीने पूर्वी जे घडले ते मनात न ठेवता त्याची सेवा करण्यास आरंभ केला. त्याचा कोपिष्ट स्वभाव सहन करून ती मुकाटपणाने त्याची सेवा करीतच राहिली. पुढे असे झाले की एकदा रस्त्यावरून जाणारी एक वेश्या त्याला दिसली. तेव्हा त्याने पत्नीला आज्ञा केली की मला त्या वेश्येकडे घेऊन चल. पत्नीने वेश्येला देण्यासाठी आपले अलंकार घेतले व दिवस मावळल्यानंतर पतीला पाठुंगळी घेऊन ती निघाली. वाटेत एका ऋषीला राजाने सुळी दिले होते.
त्याला पतिव्रतेच्या पतीचा पाय लागला. वेदनेने कळवळून ऋषीने मांडव्यमुनी ऋषीने शाप दिला की ज्याचा मला धक्का लागला तो सूर्योदय होताक्षणीच मरून जावो. तो शाप ऐकून पतिव्रतेने सूर्याला शाप दिला की तू उगवूच नकोस. जर उगवलास तर भस्म होशील. त्याचा परिणाम असा झाला की सर्व सृष्टीचक्रच थांबले. तेव्हा ब्रह्मदेवाला पुढे करून सर्व देव अनसूयेपाशी गेले व तिला मध्यस्थी करण्यासाठी विनवले. त्याप्रमाणे अनसूया कौशिकाच्या पत्नीला येऊन भेटली. अध्याय दुसरा. श्री दत्त समर्थ करोनी साष्टांग नमन दीपक करीतसे प्रश्न म्हणे गुरुजी माझे मन समाधान करावे. कोणी म्हणती dattatreya हा ऋषीचा पुत्र होय, कोणी म्हणती देव होय, कोणी ध्येय म्हणताती. श्री दत्त हा परब्रह्ममूर्ती असे कोणीही बोलती. भ्रांत होते माझी मती, सांगा निगुती सत्य काय. काय कारणे अवतरला, कैशा केल्या येथे लीला, शिष्यसंग्रह कसा केला, हे सर्व मला ऐकवा. परिसोनी शिष्याचा प्रश्न सद्गदित झाले गुरुचे मन. म्हणे शिष्या हो सावधान, लावोनी कान ऐक तू. एक भार्गव कुलोत्पन्न होता उत्तम ब्राह्मण, त्यासी नवसे करून वृद्धपणी पुत्र झाला. योगभ्रष्ट तो सर्वज्ञ, परी जडसा वागे सुज्ञ. त्याचा पिता विप्र प्राज्ञ, शिकवी प्रयत्ने तयासी. करुणिया मौंजी बंधन, पिता करवी अध्ययन. हसोनी पुत्र बोले वचन, किमर्थ यत्न हा तुझा. पिता म्हणे करी अध्ययन, गृहस्थाश्रम करोण करी मोक्षार्थ कर्माचरण, तेणे निर्वाण पाविजे. पुत्र म्हणे ताता ऐक, शिकलो मी वेदादिक, कर्मे केली सकळीक, भोग अनेक भोगिले. झालो मंत्री झालो राजा, झालो भृत्य झालो प्रजा. असती उत्तमाधम योनी ज्या, त्या त्या सर्व अनुभविल्या. ते मी सर्व स्मरे स्पष्ट, पूर्वीचा मी योगभ्रष्ट. आता कर्तव्य नसे अवशिष्ट, का हे कष्ट करसी तू. मी जातबोध केवळ, नको आता कर्माचा खेळ. मनाचा झाडुनी मळ, वैराग्ये सबळ आहे मी.
पूर्वी होतो मी ब्राह्मण. सत्संगे विद्याभ्यास करून वैराग्ये एकाग्रमन करुनी ध्यान केले म्या. ज्ञानाला प्रतिबंध येऊन अकस्मात पातले मरण. पूर्वाभ्यासे विस्मरण न झाले जाण मज ताता. जसा निजेत विद्या विसरे जागा होता सर्व स्मरे. त्याप्रमाणे उपजताची सारे अभ्यास स्मरे दृढव्रत. तिन्ही भूमीवरोनी फिरे तोही अभ्यास न विसरे. मी पंचम भूमिका आदरे सेविली ते सारे आठवे. आता झाली वृत्तींची उपरती मिळाली परमशांती दृढतर झाली विरती पुनरावृत्ती आता कैची. करावयाचे ते म्या केले मिळवायाचे मिळविले आता काही नाही राहिले यथार्थ जाणविले तुजलागी. ऐकोन पुत्राचे वचन पिता वैराग्य पावून बोले मग होऊन दीन तू नंदन धन्य धन्य. कुळ केले पावन पूर्वजांचे केले उद्धरण आता परिसे माझे वचन सांगे ज्ञान मजला आहे. मी संसारा भिऊन ऐहिक पारलौकिक सुख सोडून केवळ इच्छितो विज्ञान ज्ञान वैराग्य सहित जे. तू म्हणसी हा तात तरी मी हा अज्ञानावृत केवळ होईन तुझा सुत श्रुती संमत असे येथे. पुत्र म्हणे ऐक वचन श्री दत्ते उपदेशिला अर्जुन तो योगाभ्यासे लाधला ज्ञान तसा यत्न करी तू. पिता म्हणे कोण श्री दत्त अर्जुन हा कोणाचा सुत त्याला कसे झाले ज्ञान प्राप्त हे समस्त सांगावे. पुत्र म्हणे दुःख संयोग त्याचा करी जो वियोग परी त्याला म्हणती योग श्री दत्ते तो सांग कथियला. हे सर्व करीन निरूपण ऐके होऊनी सावधान. प्रतिष्ठानी होता ब्राह्मण कौशिक गोत्रोत्पन्न जो. दैवे व्यसनार्त होवोनी सदा राहे वेश्या सदनी. भोग भोगिता प्रतिदिनी कुष्ठे व्यापून त्रस्त झाला. बीभत्स रूप देखोन वेश्येने दिधला काढून. तेव्हा विवाहित स्त्रीला आठवून आला ब्राह्मण निजसदनी. असी लोकी हे राहटी सुज्ञे ठेवावी पोटी. पती येता उठाउठी पायी मिठी घाली सती. म्हणे धन्य आजी सुदिन सोन्याचा आला की पर्जन्य. झाले इष्टदेवाचे दर्शन आनंदघन दाटला.
उत्तमासनी बसवून देवापरी करी अर्चन. भावे करून शुश्रूषण घाली स्नान आवडीने. करी पादोदक प्राशन स्वशरीरी करी प्रोक्षण. करुणिया परमान्न करवी भोजन सादरे. पूय रक्ते भरता वसन नित्य करी क्षालन. उत्तम वस्त्रे नेसवून अंगवाहन करी नित्य. बोलोनी मंजुळ भाषण करी औषधादि लेपन. श्लेम मूत्र मळ क्षालन करिता मन न विटे तिचे. एवं अत्यंत विनीत होऊन करी जरी नित्यसेवन तरी तो कोपाविष्ट होऊन करी निर्भत्सन सतीचे. जरी झाला पराधीन तरी न सुटे वेश्येचे चिंतन. पत्नीला शिव्या देऊन म्हणे सेवन न करिसी. वेश्येने करविता अंगसंवाहन त्याने मन न हो खिन्न. पत्नीने करिता पादसंवाहन वाटे क्षीण दुर्जना. कसा असो पतीचा भाव सतीने ठेवावा अनन्य भाव. हे असो एकदा तो धव डोळा देखे एक वेश्या. वेश्या केवळ व्याध जाण निर्गुण भ्रूधनुष्य ओढून कटाक्ष बाणे अचूक संधान करून विप्र विप्रमनमृग वेधला. वेश्या हा कामाचा शर तेणे वेधिले द्विजशरीर. विद्ध होताची सत्वर निर्लज्ज होऊनी बोलतसे. प्रिये तू धर्मज्ञा अससी म्हणोनी कठोर वाग्बाण सोससी. तरी आता या समयासी माझी मानसी व्यथा वारी. जिवलग मित्र आणि गुणी भृत्य प्रिय भार्येसी नित्य साधूलाही सांगावे सत्य दुःख आपुले सुखार्थ. हे वेश्या घटस्तनी स्वरूप सौंदर्य दाऊनी माझे मन दुरुनी हरुणी जातसे. देह जाहला अशक्त परी मन नोहे विरक्त. तत्स्वरूपी जाहले अनुरक्त ह्याला मुक्त करी तू. वेश्येगृही नेई मला नातरी मृत्यू पातला. उपाय दुजा नाठवे मला येवो तुला काकुळती. कामाची विपरीत गती ब्रह्मादिकांची खुंटे मती. मी तो बापुडा मंदमती केवी विरती पावेन. ऐकोनी पतीचे वचन हृष्ट झाले सतीचे मन. सत्वर कमर बांधून तथास्तु म्हणून उभी ठेली.
वेश्या वश्य व्हावी म्हणून तिला द्यावया घेई काढून अलंकार ते पदरी बांधून पतीस खांद्यावरी घेतले. पतीस व्यथा न व्हावी म्हणून हळूहळू चाले पदवी. मनी शीण न वागवी. तो अंधकार पातला. विद्युत्तेजे धरी खुण मंद मंद ठेवी चरण. तो पातले विघ्न दारुण दैववशे करून. सुळी देता एक चोर पळोनी गेला सत्वर. राजदूती शोधिता दूर तत्समान नर देखिला. तोची चोर मानुनी राजाची आज्ञा घेऊनी तया सुळावरी चढवुनी राजधानीप्रती दूत गेले. चोर नव्हे तो मांडव्य मुनी. सुळी असे ध्याननिष्ठ होवोनी ध्वांती तया नेनुनी चाले तेथुनी सती ते. तव कौशिकाचा धक्का लागुनी शूळे त्रस्त झाला मुनी. शाप देतसे कोपोनी विवेक मनी न धरिता. धक्का दिधला मज ज्याने सूर्योदय होतांची क्षणे तो मरो असे म्हणे ऐकता शिने ती साध्वी. मग पतिव्रता म्हणे पती वाचोनी काय साजिणे यास्तव वाक्य ऐक तरणे उदय न करणे त्वा आपला. जरी मी पतिव्रता नारी तरी माझे वाक्य अवधारी भस्म होशी ना तरी हे अंतरी ठेव सूर्या. ऐसा शाप देऊनी पतीचा मनोरथ पुरवुनी पुन्हा तयासह सदनी विप्रपत्नी पातली. कामी पुरुष अविचारी कार्याकार्य न विचारी पापाची पर्वा न करी उपशम अंतरी नसे ज्याच्या. वेश्या हे कामाग्नीची ज्वाळा रूपकाष्ठे पेटली सोज्वळा. कामी जाळीती पडोनी गळा यौवनकळा आणि धने. अहो योनी हे दुर्गंधी व्रण तेथे रमता नये शीण. तरी किड्याला याहून काय न्यूनत्व आहे हे. थुंकी कफ आणि शेंबूड याने भरले जे तोंड त्याला चंद्रोपमा देती मूढ. मायेने दृढ अलिंगले. स्वस्त्री स्वाधीन असता नीच वांछी परवनिता तळे भरले असता जेवी काक कुंभोदक. विषय भोगिता झाला रुग्ण तरी विषया न सोडी ब्राह्मण. असो त्याचे हे मूर्खपण धन्य जाण सती ते. सवतीचे मस्तरे प्राण देती. ही तरी स्कंधी वाहोनी पती आली वेश्येच्या गृहाप्रती धन्य पतिव्रता हो.
तिच्या शापा भिऊन सूर्य राहिला लपून. पडला अंधकार गहन. भ्याले जन सर्वत्र. सर्व मनुष्य गडबडले. पशु पक्षी तडफडले. काळाभावे अडले. विप्र पडले संकटी. त्रिकाळ संध्यावंदन सायं प्रातर्भोजन कैसे करतील ब्राह्मण दिनरात्री मान न होता. यज्ञयाग लोपले. देवा उपवास घडले. सर्व संकटी बुडाले. सर्वांचे खचले बुद्धिबळ. स्वर्गी देव म्हणती नर आम्हा बळी देती. वृष्टीद्वारा त्यांची तृप्ती करितो आम्ही निरंतर. आम्ही वृष्टीद्वारा अन्न देता मनुष्यी यज्ञ न करिता उपसर्गे पीडावे तत्त्वता. तरी आता तसे नाही. अतिवृष्टिरनावृष्टिर्मृषाः शलभाः शुकाः. स्वचक्रं परचक्रं च सप्तैता इतयः स्मृताः. धाडाव्या या सात इती तरी केवळ अनीती. काळ लोपे यज्ञ न करिती भयांत भीती काय द्यावी. आता जावे ब्रह्म्यापाशी सर्व सांगावे तयाशी. तो उपाय आम्हाशी निश्चयेसी सांगेल. असे म्हणुनी देवगण सत्यलोका जाऊन ब्रह्मया ते वंदून सर्व निवेदन करीती ते. ब्रह्मा म्हणे सतीच्या शापे भिऊनी सूर्य लोपे. जरी एकदा सती कोपे थरथरा कापे ब्रह्मांड. आता उपाय एक असे तेजे तेज लोपतसे. सूर्यापुढे दिवे जसे सतीसमूह ते अनसूयेपुढे. पतिव्रताग्रगणनीया मनस्विनी अनसूया. तिला तुम्ही प्रार्थुनिया चला घेऊनिया पैठणासी. त्या कौशिकपत्नीस अनसूया उपदेशील खास. निवारील तुमचा त्रास हे इतरास न घडेल. देव म्हणती आपणही यावे. तथास्तु म्हणून ब्रह्मदेवे पैठणी गमन केले जवे देवांसवे तत्क्षणी. तया पाहुनी अत्री अनसूया यथायोग्य पूजोनिया. विनयावनत होवोनिया पुसले तया सर्व कुशल. मग वंदुनी म्हणती देव अनसूये त्वत्पदीं भाव ठेवोनी घेतली धाव तुझे नाव ऐकोनी. सतीने सूर्या शाप दिधला सूर्य नभी लोपला. कर्ममार्ग खुंटला अनर्थ घडला जगात. तरी तू होई प्रसन्न सतीचे करी समाधान. उद्या पाववी तपन ऐसे तप न त्वदितरांचे.
सती म्हणे तुम्ही देव लोकपालक सदैव. तुम्ही म्हणता घेतली धाव वाटे अभिनव आश्चर्य हे. असो तथापि चला जाऊ त्या सतीला समजावू. युक्तीने तिला वळवू म्हणोनी निघाली अनसुया. पतीसह सती चाले देवही समागमे आले. कौशिकगृही पातले हर्ष पावले मनात. कौशिकपत्नी येऊन घेतले अनसुयेचे आलिंगन. अनसुयेसी सत्कारून कुशल प्रश्न केला. अनसुया म्हणे गे साध्वी तुझी वाणी लागे माधवी. लोकी ज्या ज्या साध्वी कीर्ती स्वाद्वी तयांची. देवाहूनही अधिक पती वाटे की त्याचे मुख. पाहता ब्रह्मसुखादिक वाटे सुख काय बोल. काया वाचा मने करून करिता पतीचे सेवन. सती होऊनी पावन इतरा पावन करीतसे. नारी तीर्थ पतिव्रता असेही उक्ती विख्याता. पतीची शुश्रूषा करिता ऋणमुक्तता नारीची. धर्म अर्थ काम हे पतिसेवेने नारी लाहे. काळाचीही भीती न वाहे जी न पाहे यातना. पतिव्रता धर्मपालन हे क्लेश वाटती कठीण. जी दुर्भगा मानी शीन ती दारुण यातना भोगी. मनासारखी न मिळता साडी जावोनी माहेरी करी चाडी. न मिळता बाळी बुगडी फुगडी घाली पतीपुढे. बरे बरे खाणे पिणे काय करावी भूषणे. येती इहपर दूषणे त्याला शिणे ती धन्य. कसाही असो पती त्यावरी ठेवी जी प्रीती. पतीसह तिला गती लाभे पतिलोकी. स्त्रियांना नाही वेगळे कर्म पती देतो अर्धा धर्म. उभयलोकी मिळे शर्म हे मुख्य वर्म धरावे. म्हणोनी नित्य पतिव्रते भावे सेवी स्वधर्माते. ऐहिकामुष्मिक सुखाते घेशील माते निश्चये. मीही ह्या धर्मे करून आत्मा केला पावन. म्हणोनी सर्वदा माझे मन समाधान भर्तृचरणी. पतीच परब्रह्म माझे जेणे उतरले संसाराचे ओझे. त्रिविध तापही विझे आता न दुजे आठवे. ऐकोणी अनसुयेचे वचन सती होऊनी सुप्रसन्न. करद्वय जोडून बोले वचन मधुरपणे. धन्य हो अये अनसुये पतिव्रते महामाये. धन्य हो अत्रिप्रिये निगमगेये तुज नमो. मी नेणे निजधर्म मी नेणे स्वकर्म मी नेणे निजवर्म न ठावे शर्म कारणही. मज आवडे पतिसेवन त्याला त्वां दिले उत्तेजन. आम्हा दैवत काय याहून प्राण जीवन पूर्णाधार. तप करिता नोहे भेटी ती तूं कंठी घालुनी मिठी प्रेमे धरिसी पोटी काढुनी हिमपुटी अनसूये. त्वां केला उपदेश तेणे हर्ष झाला चित्तास. पतिसेवेचे हे खास फळ आम्हास मिळाले. देवांसह तुझे दर्शन झाले मज न होता यत्न. पावन केले हे सदन आजचा सुदिन अहो भाग्य. तू अससी पूर्णकाम तथापि का केला आगम हा मच्चित्ताचा भ्रम वारी विश्राम घेऊनी. इति श्री दत्तमहात्म्ये श्रीवासुदेवानंदसरस्वतीकृते द्वितीयोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.